जय भीम, नमो बुद्धाय फ्रेंड्स. मुंबईला निघाली अचानकमध्ये घाईघाईमध्ये. अ, हे बघा, जाता जाता मुलांना पहिलं चारलं, जेवत होते मी, इच्छा तर झाली नाही. मग तिथून निघाले मी. अ, दोघंच मुलं होते घरात, तशी लहान नाही आहेत पण जास्त त्यांना काही येतही नाही आहे, पण काय करू. हे बघा मुलगा माझा आणि हा मोठा दिराचा मुलगा आहे. अ, लवकरच निघाले, काहीच मला स्वतःलाच कळलं नाही की मला निघायचं आहे ते. हे बघा मुलाची पप्पी घेतीये. ट्रेनमध्ये पोहोचले मी बल्लारशाह स्टेशनजवळ. तिथून सगळ्यांना बाय बाय केलं. त्यानंतर मग ट्रेन जशी चालू झाली तसं मुलाला बघत होते. रडायला तर आलं पण मुलाच्या समोर रडू नाही शकले. मुलगा माझा तोही रडला नाही, तोही आता समजदार होत चाललाय ना. एकटीच रडत बसले. जास्त काही शूट करू शकले नाही फ्रेंड्स तुमच्यासाठी हे छोटंसं नाही का, कारण घरी जायची ओढ होती खूपच जास्त. कसं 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 करत असं वाटत होतं की गती घ घरी मी पोचतीये. हे मिस्टर आलेले मला तसं ठाण्यामध्ये घ्यायला स्टेशनला. सकाळचे साडेचार वाजले फ्रेंड्स, बघा किती गर्दी आहे, लोक आपापल्या कामाला निघालेत. मग मिस्टरांनी मला ट्रेनमध्ये बसवलं, लोकल ट्रेनमध्ये. मग तिथून मग मी निघाले घरी. हे बघा सकाळची गर्दी ट्रेनमध्ये, सगळे आपापल्या कामासाठी निघालेत. ट्रेन बघितली, लोकल ट्रेन, बरं वाटलं. तिथून मग ऑटो पकडले, मग घरच्या रस्त्याजवळ. घरी कोणालाच माहिती नव्हतं, सरप्राईज होतं सगळ्यांसाठीच. हे बघा गुपचूपमध्ये उभीच होते, अंधारच आहे तसा, म्हणजे उजेड होत होता. हे बघा मम्मीला हक केला, मोबाईल भावाच्या मुलीने पकडल्यामुळे नाही का तिला जमलं नाही. हे आमचं छोटंसं पिल्लू, ओळख नाही आहे ह्या भावाच्या मुली. मग पाया पडल्या माझ्या, समजदार आहेत मुली, कधी पाया पडतात. तसं मम्मीच्या पण पाया पडल्या, पण तिने काही शूट नाही केलं फ्रेंड्स, म्हणजे तुम्ही म्हणाल मम्मीच्या नाही पाया पडले म्हणून. <laughs> तुम्हाला दाखवाय दाखवू शकले नाही, काय करू फ्रेंड्स. प्लीज सपोर्ट करा असाच तुमचा.